दिनांक सहा जानेवारी पत्रकार दिनानिमित्त वळसंग पोलीस ठाणे येथे पत्रकार दिन साजरा करण्यात आला यावेळी वळसंगचे सहाय्य पोलीस निरीक्षक श्री अनिल सनगले आणि ग्रामीण व शहरातील पत्रकार समाजात होत असलेल्या अन्यायविरोधात पोलीस प्रशासन आणि पत्रकार म्हणून लोकांना न्याय मिळवून द्यायचं काम पत्रकार लवकर करतात सामाजिक कार्यात पत्रकार लोक चांगल्या पद्धतीने पार पाडतात यावेळी सर्व ग्रामीण व शहर पत्रकार वळसंग पोलीस ठाण्याकडून शुभेच्छा देण्यात आले सर्व पत्रकार उपस्थित राहून हा कार्यक्रम पार पाडण्यात आला यावेळी जय हिंद चोवीस तासचे संपादक अमर प्रतिनिधी अब्बास शेख व सूर्यकांत मसळी उपस्थित ठाणे सोलापूर ग्रामीण यांच्या वतीने आज पत्रकार दिनानिमित्त सर्व सोलापूर ग्रामीण मधील किंवा शहरामधील सर्व पत्रकार बांधवांचा सन्मान करण्याचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता या प्रसंगी सोलापूर शहरातील आणि ग्रामीण भागातील सर्व पत्रकार बांधवांनी जास्त जे उत्साहाने हजेरी लावली त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो सर्व पत्रकार बांधवांना मी पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आपण आतापर्यंत जे एकदम चांगलं काम आपल्या हाती घेतलेलं आहात आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण जे काम केलात असंच कामाची व्याप्ती इथून वाढावी आणि आपल्या हातून असेच चांगले काम इथून होत जावे अशा सर्वांना शुभेच्छा देतो आणि आमच्या पोलीस स्टेशनला सर्वांनी भेट देऊन आमचा सन्मान स्वीकारला त्याबद्दल आम्ही तुमच्या सर्वांचा आभार व्यक्त करतो धन्यवाद